हॅलो फ्रेंड्स, Kalopasakच्या या भागात मी अलका आपलं सगळ्यांचं स्वागत करते. या भागात आपण ही सुंदर राखी बनवली आहे पहा, मांजरीच्या आकाराची आणि अतिशय सोपी आणि सुंदर आहे, खूप गोड दिसते आणि लहान मुलांना ती एवढी आवडेल. इथे मी कॉर्ड न करता सॅटन रिबन केलेली आहे. फक्त 3-4 ग्रॅम लोकरीत झालेली आहे ही आणि याची अशी रुंदी 2 इंच आहे, उंची फक्त 1.5 इंच आहे. तर अशी छोटीशी टुमदार राखी करायला तुम्हाला खूप आवडेल आणि अगदी व्हेरायटी आहे. आणि जसं मी तुम्हाला नेहमीच सांगत आलेली आहे की राखी पौर्णिमा झाली की तुम्ही हे काढून एखाद्या कुठल्याही छोट्याशा झबल्याला म्हणा किंवा छोटंसं स्वेटर जे करून देतो आपण बाळंतविड्यावर वगैरे, त्यावर असं पॅचवर्क म्हणून लावू शकता. मला वाटतं नक्की कराल तुम्ही, हे खूप आवडेल तुम्हाला हे करायला. आवडलं असेल तर आधीच लाईक करा, थंब दाबून शेअर करा आपल्या मित्रमैत्रिणींना. चॅनल नसेल सबस्क्राईब केलं अजूनही तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. चला पटकन पॅटर्न पाहू आणि करायला सुरुवात करू. ती राखी करायला हे दोन रंग घेत आहे मुख्य. थोडंसं एम्ब्रॉयडरीसाठी हा काळा आणि पिवळा किंवा गुलाबी असा घेऊ आपण एम्ब्रॉयडरीसाठी. सुरुवात करू आपण पांढऱ्या रंगाने आणि सुई घेतली आहे मी 1.75, 1.75. तर आपण सुरुवात करू चेन करण्याने. 6 चेन करा, स्लिप not करून घेतली. 1 2 3 4 5 6, chain 6. From second chain single crochet 1 in 4 stitches, single crochet 1 2, दुसऱ्या चेनपासून 4 टाक्यांमध्ये एक एक सिंगल क्रोशे करा, 3 आणि 4. आता हा कॉर्नरचा शेवटचा टाका आहे तर इथे 3 सिंगल क्रोशे करा. Single crochet 3 in corner stitch, 1 2 in the same stitch आणि त्याच टाक्यात परत तिसरा. 3 सिंगल क्रोशे एकाच टाक्यात केले आपण. आता याच दुसऱ्या बाजूनी पुन्हा 3 सिंगल क्रोशे करा. 5-6 टाके घातले होते आपण चेन आणि त्यापैकी एक एक कॉर्नरचा सोडला आणि दुसऱ्या टाक्यापासून सुरुवात केली, म्हणजे 5च टाक्यांवर काम करायचं आहे आणि एक एक कॉर्नरचा सोडला म्हणजे मध्ये 3 3च राहतात, त्यामुळे आपण ह्या 3 टाक्यात एक एक सिंगल क्रोशे केला. आता हा कॉर्नरचा आहे, इथे एक ऑलरेडी केला आहे आपण सिंगल क्रोशे सुरुवात केली तेव्हा, त्यामुळे आता फक्त 2 सिंगल क्रोशे करू. Single crochet 1, single crochet 2 आणि आता पहिल्या टाक्याशी स्लिप स्टिचनी जोडून घ्या.
स्लिप स्टिचनीच आपण पुढच्याही टाक्यात जाऊ, कारण आपल्याला हे कॉर्नरचे 3 वेगळेच करणं परवडतं, लक्षात ठेवायला सोपं जातं. आता इथे परत एक चेन करून 3 टाक्यात एक एक सिंगल क्रोशे करा. Single crochet 1 in 3 stitches, 1 2 3. आता हे कॉर्नरचे 3 आहे, 1 2 3 हे कॉर्नरचे आहे, तर यात प्रत्येकी 2 2 सिंगल क्रोशे करा. Single crochet 2 in corners 3 stitch, 3 stitches, 1 2, एकाच टाक्यात 2 सिंगल क्रोशे. पुढच्या टाक्यात पुन्हा 2 सिंगल क्रोशे, सिंगल क्रोशे 1, त्याच टाक्यात पुन्हा सिंगल क्रोशे 2. आणि आता तिसरा टाका आहे त्यातही 2 single crochet, single crochet 1, single crochet 2. साईडचे 3 3 आहे, त्यात पुन्हा एक एक single crochet, single crochet 1 in side stitches 3 2 3. तिन्ही याच्यात आपण एक एक सिंगल क्रोशे केला. आता परत हे कॉर्नरचे 3 आहे, तर यात परत 2 2 सिंगल क्रोशे करायचे आहे प्रत्येक टाक्यात. Single crochet 2 in corners 3 stitch, 1 2, त्याच टाक्यात दुसरा, पुन्हा दुसऱ्या ह्याच्यातही 2 सिंगल क्रोशे, सिंगल क्रोशे 1, त्याच टाक्यात सिंगल क्रोशे 2. आणि आता तिसरं सिंगल क्रोशे 1, सिंगल क्रोशे 2. आता परत पुढच्या पहिल्या टाक्याशी स्लिप स्टिचनी जोडून घ्या. मग हे टाके किती झाले आता 3 3 साईडला, आणि आपण 2 2 इकडे तिन्ही टाक्यात केले, म्हणजे हे 6 आणि 6 12, हे 3 आणि 3 हे 6, 12 आणि 6 18 टाके झाले आपले दुसरा राऊंड झाल्यावर. आता तिसऱ्या राऊंडला परत एक चेन करा, 3 टाक्यात एक एक सिंगल क्रोशे, 1 2 3. आणि आता हे कॉर्नरचे 6 आहे, आता मगाशी कॉर्नरचे 3च होते, आता 6 आहे. आता आपण काय करणार, एका टाक्यात एक सिंगल क्रोशे, पुढच्या टाक्यात 2 सिंगल क्रोशे, असं 3 वेळा करायचं. Single crochet 1 in 1 stitch, single crochet 2 in next. Repeat this 3 times for all 3 corner stitches. कॉर्नरच्या तिन्ही टाक्यात काय काय करायचं आपल्याला, एका टाक्यात एक, पुढच्या टाक्यात 2, दोनदा केला आपण असं. आता हे तिसऱ्यांदा सिंगल क्रोशे 1 आणि पुढच्या टाक्यात सिंगल क्रोशे 2, 1 2.
आता परत साईडचे 3 आहेत, त्यात तसंच एक एक सिंगल क्रोशे करा, 1 2 3. आणि पुन्हा हे कॉर्नरचे 6 आले, यात काय करायचं, एक सिंगल क्रोशे 2, 1 2 1 2 असं 3 वेळा करावं लागेल. Single crochet 1, single crochet 2 in next 1, त्याच टाक्यात हा दुसरा, इकडे सिंगल क्रोशे 1, पुढच्या टाक्यात 2, म्हणजे आपलं दोनदा झालं. आणि मग फक्त एकदा करायचं आणखीन असंच की एक सिंगल क्रोशे आणि पुढच्या टाक्यात 2 single crochet, single crochet 1, त्याच टाक्यात सिंगल क्रोशे 2. स्लिप स्टिचनी जोडून घ्या परत. 3 राऊंड झाले आपले. आणि आता चौथ्या राऊंडला काय करायचं, आता या राऊंडमध्ये तिसऱ्या राऊंडमध्ये किती टाके वाढले, या साईडला 3, या साईडला 3, म्हणजे 6 पुन्हा वाढले, तर 18चे 24 झाले. आता परत 3 3 वाढवणार आपण, तर प्रत्येक 3 टाक्यात एक एक सिंगल क्रोशे करा आधी, 1 2 3, 3 टाक्यात एक एक सिंगल क्रोशे केला. आता या कॉर्नरला काय करायचं की 2 टाक्यात एक एक सिंगल क्रोशे आणि पुढच्या 2 single crochet 1 in 2 stitches, 2 केले आणि पुढच्या टाक्यात 2 सिंगल क्रोशे, 1 आणि त्याच टाक्यात सिंगल क्रोशे 2. एकदा झालं, असं तीनदा करायचं एकूण. Single crochet 1, single crochet 1 आणि पुढच्या टाक्यात 2 सिंगल क्रोशे, सिंगल क्रोशे 1, त्याच टाक्यात सिंगल क्रोशे 2. आणि तिसऱ्यांदा आता 2 टाक्यात एक एक सिंगल क्रोशे आणि पुढच्या टाक्यात 2 सिंगल क्रोशे 1 2. आता या मधल्या 3 टाक्यात एक एक, 1 2 3. आता परत हे कॉर्नरचे टाके आहेत, तर या 2 टाक्यात एक एक, जसा हा कॉर्नर केला तसाच की 2 टाक्यात एक एक सिंगल क्रोशे आणि पुढच्या टाक्यात 2 single crochet 1 in 2 stitches, single crochet 2 in next. Repeat this 3 times, 1 2. असं आणखीन दोनदा करा, 2 टाक्यात एक एक, पुढच्या टाक्यात 2, एक एक केला, पुढच्या टाक्यात 2, त्याच टाक्यात हा दुसरा. आणि तिसऱ्यांदा करायचा आणखीन की 2 टाक्यात एक एक आणि पुढच्या टाक्यात 2.
आता आपले टाके झाले 36, कारण 6 टाके पुन्हा वाढवले आपण. क्लोज करून घ्या स्लिप स्टिचनी. आता एक शेवटचा राऊंड करू आपण. पुन्हा 3 टाक्यात एक चेन करा, 3 टाक्यात एक एक सिंगल क्रोशे, 1 2 3. आणि कॉर्नरला परत कसं तर 3 टाक्यात एक एक सिंगल क्रोशे, पुढच्यात 2, असं आपल्याला 3 वेळा करायचं आहे. Single crochet 1 in 3 stitches, 1 2 3, single crochet 2 in next, 1, त्याच टाक्यात सेकंड. एकदा झालं असं आणखीन दोनदा करा. 3 टाक्यात एक एक सिंगल क्रोशे आणि पुढच्या टाक्यात 2 सिंगल क्रोशे, 3 टाक्यात एक एक सिंगल क्रोशे आणि पुढच्या 2, असं मी 3दा केलं. आता पुढच्या 3 टाक्यात एक एक सिंगल क्रोशे, हे साईडचे 3 आहेत, 1 2 3. आता परत पुढच्या ह्याच्यात तसंच की 3 टाक्यात एक एक आणि पुढच्या ह्याच्यात 2, असं 3दा करा. आता हा दोरा मी इथे कापून घेत आहे आणि कान वेगळे करून घेऊ आणि मग आपण सगळ्याला कॉमन अशी बॉर्डर करू. दोरा कापून गाठ मारून घ्या, नंतर आपण तो हाईड करू. आता कान करताना आपण काय करू की मधले 5 टाके सोडून द्या आणि इकडचे 5 आणि इकडचे 5 असे कानासाठी करून खालचा बाकी पूर्ण चेहरा. आता आपण काय केलं पहा, हे मधले जे टाके आहेत आपले त्याच्याबरोबर वर मी असे 4 टाके सोडले, 1 2 3 4, आणि त्याच्या इकडे 5 टाके एका कानासाठी आणि इकडे 5 टाके दुसऱ्या कानात. चेहरा झाल्यावर आपल्याला कान करायचा आहे. तर जसं मी तुम्हाला मार्कर लावून ठेवले होते तसं दाखवलंच, 5 टाके कानाला, हे 5 टाके याला आणि 4 टाके मध्ये सोडले. एक कान मी करून ठेवला आहे, तसाच आता दुसरा करतोय आपण. या टाक्यामध्ये पांढरा दोरा जोडा नव्यानी, एक चेन करून 5 सिंगल क्रोशे करा, त्या टाक्यापासून सुरुवात करून. Single crochet 1 2 3 4, marker काढून तोही टाका करा, 5, एक चेन करा, टर्न करा. आता आपल्याला या 5चे 3 करायचे आहेत, तर आपण पहिले दोनाचा एक करू, 2 SC talk, म्हणजे पहिल्या टाक्यात घातलं, दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढलं, दुसऱ्याही टाक्यात घालून दोऱ्याचा वेढा घेऊन बाहेर काढलं, दोऱ्याचा वेढा घेऊन तिन्हीतून काढायचं, 2 SC talk. मधल्या टाक्यात एक सिंगल क्रोशे आणि शेवटच्या दोनचा पुन्हा एक, म्हणजे दोन्ही टाक्यातून सुई घालून दोऱ्याचा वेढा घेऊन टाके काढायचे. 3 टाके होतात सुईवर, दोऱ्याचा वेढा घेऊन तिन्हीतून काढायचा. आता हे 3च टाके झाले, एक चेन करून टर्न करा. आता 3 SC talk करायचा आहे, म्हणजे तिन्ही टाके एकत्र विणायचे. तर असा दोऱ्याचा वेढा घेऊन एक एक टाका काढा तिन्ही याच्यातून, आणि 4 टाके होतील, दोऱ्याचा वेढा घेऊन सगळ्यातून काढा. हा झाला दुसरा कान. आता दोरा कापून घ्या हा आणि हे सगळे दोरे हाईड करून घ्या. आपला असा हा मांजरीचा चेहरा झाला आहे. आता आपण या पूर्ण चेहऱ्याला या निळ्या रंगाने सिंगल क्रोशे करून घेऊ. तर आता निळ्या रंग लावते मी इथे. तुम्हाला वाटलं अजून सिंगल क्रोशेने थोडीशी मोठी होईल तर तुम्हाला जर एवढीच ठेवायची असेल तर स्लिप स्टिच केल्यात तरी चालेल. ज्यांना स्लिप स्टिच जमत असेल त्यांनी स्लिप स्टिच करा, कारण की राखी आपल्याला याहून मोठी नकोच आहे आणि हे आपण लहान मुलांसाठीच करणार अशा मांजरीच्या वगैरे राख्या, तर लहान मुलांचे हात छोटेसे असतात त्यामुळे मोठी होऊ नये म्हणून आपण स्लिप स्टिचच करू. बघा, टाका काढला इथे पहिल्या कान झाल्यावर, दुसरा कान झाल्यावर पुढच्या टाक्यात सुई घातली, दोऱ्याचा वेढा घेऊन टाका काढला आणि त्याच टाक्यातून पास केलं. परत पुढच्या ह्याच्यात सुई घाला, दोऱ्याचा वेढा घेऊन टाक्यातून पास करा. स्लिप स्टिच तुम्हाला माहीत आहे, तर अशा पद्धतीने पूर्ण राऊंड स्लिप स्टिच करून घ्या. कानाशी वगैरे करताना थोडं काळजीपूर्वक, कारण इकडे तर ठीक आहे स्मूथ असा आकार आहे, पण कानाचं वगैरे करताना तिथे आकार थोडा स्मूथ नाही आहे, तर तिथे बरोबर आपल्याला काळजीपूर्वक तो आकार आणावा लागेल. तर मी असं करून घेते एवढा. अशी खालची बॉर्डर पूर्ण झाली की आपण इथे कॉर्नरला येतो कानाच्या, तर इथे असं इथपर्यंत आल्यावर एक चेन करा नुसती, म्हणजे तो कॉर्नर चांगला उठून येईल. आणि मग परत पुढच्या ह्याच्यात स्लिप स्टिच जसे आधी केले. आणि स्लिप स्टिच करताना नेहमी एक लक्षात ठेवायचं की हलक्या हाताने करायचं, म्हणजे दोरा अजिबात ओढल्याने गेला पाहिजे, अगदी हलक्या हाताने अशी स्लिप स्टिच करायची. एक कान मी तुम्हाला मुद्दामून दाखवला की असं हलक्या हाताने आकार त्याचा बिघडू न देता असा करायचा. तसंच दुसरा पूर्ण करा. हे पूर्ण झाल्यावर आता हे दोरा मी हाईड करते आणि इथे एक बो करू छोटासा आणि एम्ब्रॉयडरीनी नाक, डोळे आणि मिशी करू इथे. तर त्यासाठी काळा रंग वापरा तुम्ही. बरेचदा काय होतं, मोठ्या ह्याच्यात आपण गाठ मारली शेवटी तर चालतं, पण छोट्या ह्याच्यात गाठ मारली ना की त्याचा लगेच ती गाठ अशी उठून दिसते आणि त्याचा आकार बदलतो. म्हणून मी गाठ न मारता असा फक्त दोऱ्यात सुई ओवून ती पुढच्या टाक्यात घालते, मग पाठीमागे जे काय करायचं ते करायचं गाठ वगैरे. तर असंच केलं आहे मी इथे, म्हणजे जेणेकरून इथे असं वर येणार नाही. जसं इथे पांढऱ्याच्या वेळेस लक्षात नाही पहा माझ्या, इथे गाठ केली तर बरोबर असं ते टोक वर आलं. आता हे मला फेविकॉलनी असं फॅब्रिक फेविकॉलनी चिकटवावं लागेल. तर तसं होऊ नये म्हणून सहसा तुम्हीसुद्धा लक्षात ठेवा की अगदी बारीक जेव्हा आपण काम करतो काहीतरी तर तेव्हा शेवटी गाठ न मारता सुईत ओवून पुढच्या टाक्यात खालून घालायचं आणि मग पाठीमागे गाठ मारायचं. 7 चेन केल्या मी बो करण्यासाठी आणि दुसऱ्या चेनपासून सिंगल क्रोशे करा.
प्रत्येक टाक्यात एक एक सिंगल क्रोशे असे 3 ओळी करा, फार तर नाही. 6 सिंगल क्रोशे येतील 7 चेन केल्यामुळे. 3 4 5 6 आणि मग एक चेन करून टर्न करा आणि परत 6 टाके, chain 1 turn, single crochet 6 again, 1 in each आणि आणखीन एक राऊंड करा असा. 3 राऊंड झाल्यावर दोरा कापला मी आणि हे दोन्ही दोरे हाईड करून घेऊ आपण. आणि टॅपेस्ट्री निडलमध्ये निळा दोरा ओवून घ्या आणि हे असं मध्ये चिमटा घेऊन याला किंवा असं मध्ये बोसारखा आकार येईल असं फोल्ड करून इथे आपण शिवून घेणार आहे एका कानाच्यावर. तर एवढं मी करते पूर्ण आणि मग नाकडोळे करून दाखवते एकदा. जो दोरा हाईड केला तोच आणला मी मध्यभागी आणि आता मध्यभागून आपण हा सेंटरला या पहिल्या आणि इकडच्या शेवटच्या अशा दोन्ही टाक्यांमध्ये घालून हे टाके जवळ घेऊ असे. असा छान आकार झाला याचा. आणि आता हा बो आपण तिथे शिवून घेऊ. डोळे कुठे लावायचे हा अंदाज येण्यासाठी आपण असे टाचण्या घालून ठेवायच्या म्हणजे आपल्या लक्षात येतं. आता इथे मी हे 2 मणीच लावून घेणार आहे डोळे म्हणून एम्ब्रॉयडरी करण्यापेक्षा. आता मी हे पूर्ण एम्ब्रॉयडरी झाल्यावर हे दोन्ही रिबनच लावली आहे सॅटिनची साधी, माझं होती अनायसे या रंगाची. असे कॉर्नर फक्त जाळून घेतला आहे थोडा, दोरे निघू नये त्याचे म्हणून. आणि फक्त हे इथे 2-2 टाके मारून शिवून घेतला आहे पहा पाठीमागून. बाकी अगदी साधन. तुमच्याजवळ समजा अशा रंगाची रिबन नसेल तर तुम्ही सरळ त्याला हे करू शकता की या निळा जो रंग आहे त्यांनी नुसते जेवढी लांबी पाहिजे तेवढ्या चेन करून घ्यायच्या आणि त्यात 2च ओळी केल्या सिंगल क्रोशेच्या तरी बरोबर होईल ती रिबन एवढं. तर असं तुम्ही कॉर्ड करू शकता किंवा आपली नेहमीची साखळीची कॉर्डसुद्धा करू शकता. पण वेगळं म्हणून अनायासे माझं ही निळी रिबन होती सॅटिनची म्हणून मी असं केलं आहे. खूपच आवडली असेल तुम्हाला ही राखी, मला तर फारच आवडली आणि इतकी गोड दिसते आहे, कोणत्याही लहान मुलाला आवडेल अशीच आहे. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना चॅनल सबस्क्राईब करायला सांगा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.